नमस्कार. बाप कुठे काय करतो? बाप कुठं काय करतो? तो तर काय घराबाहेरच असतो. सकाळी निघतो, धक्के खात कामावर जातो, संध्याकाळी थकून घरी येतो. घरी आल्या आल्या तक्रारी ऐकतो, इतकंच. यात काय विशेष? बाप कुठे काय करतो? शाळेची फीस, घरचा महिन्याचा किराणा, लाईट बिल, फोन बिल सगळं मॅनेज करतो. महिना अखेरीस पाय ओढत ओढत घराकडे येतो. घर चालवण्यासाठी वेळ प्रसंगी उधारी करतो, तो कशी तरी फेडतो. पण बाप कुठे काय करतो? मुलांच्या दुखण्या खुपण्यावर अस्वस्थ होतो. मुलांच्या दुखण्या खुपण्यावर अस्वस्थ होतो. कुशीत घेऊन झोपत नसेल कदाचित, पण रात्रभर तोही जागा राहतो. म्हाताऱ्यांची आजारपणे, हॉस्पिटलचा खर्च, सगळ्यांची तरतूद करतो. स्वतःची दुखणी मात्र अंगावरच काढतो. पण त्याला कोण विचारतं? कारण असंही बाप कुठे काय करतो? कुटुंबासाठी लढतो, कधी जिंकतो, कधी हारतो. लढाई झालेल्या जखमांना अलगद लपवतो, कुटुंबासमोर हसतो. पुरुष आहे ना तो, त्याला रडण्याची परवानगी कुठे आहे? सर्व प्रसंग आनंदानं साजरे करून तो मात्र मनातच कुडतो. छ्या राव, बाप कुठे काय करतो सांगा ना? बाप कुठे काय करतो?